हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. तर काय चाललेलं आहे, झालं का चहा पाणी तुमचा? माझा पण अजून काही चहा पाणी नाही झाला, पण म्हटलं चला सकाळ सकाळचं वातावरण दाखवा, सकाळी एक व्हिडिओ काढावा. मस्तपैकी असं सकाळचं वातावरण झालेलं आहे आणि <clears throat> सूर्य उगवला आहे बघा, साडेसात वाजलेले आहेत. छान असं वातावरण आहे सकाळचं. आणि आम्ही आज उशिरा उठलेले आहे, साडेसात वाजता. रोज मी चार वाजता उठते. तर हे बघा, ह्या साईडने बघा आंब्याचे झाडं मस्त असे बार आलेला आहे. आंबे फुटले तर आंबे कैऱ्या वगैरे येते ना आता मस्त. हे बघा, तर सकाळी सकाळी मस्त असं काम आवरून घ्यायचे. आंबे भारी फुटले ते बघा. या साईडने काल तुम्हाला दाखवलेच नाही, इकडे आलेच नव्हते मी काल, पलीकडच्या बाजूने दाखवलेले होते. हे बघा आंबे मस्त फुटलेत, मस्त बार आलाय. तर काय चाललंय मग, झालाय का चहा पाणी? माझा तर नाही झाला चहा अजून. आणि हे बघा सगळे कांदे लावलेले तर रानामध्ये. मागच्या कॅमेऱ्याने दाखवते तुम्हाला. सूर्य उगवलाय, सात वाजलेत. इकडे सगळे कांदे लावलेले आहेत शेतामध्ये. शांत वातावरण आहे गावाला. हे बघा सगळे कांदे लावलेले आहेत आणि तिकडं घर आहे आणि इकडं घास वगैरे बकऱ्यांना टाकलेला. आणि हे आंब्याचे झाडं मस्त फुटलेले आहेत, कैऱ्या येतील आता मस्तपैकी. हे बघा मस्त फुटले झाडं, बारा आलाय मरण मस्त. तिकडचा पण फुटलाय ते काय. छान वातावरण आहे निवांत गावाला. आपली मुंबईला धावपळ असते सारखी, चारला उठा, पाचला कामाला जा, रोज चारला उठायचं, रोज चारला उठायचं, वैतागून जातो जीव. असे कांदे आहेत बघा लावलेले, पाणी दिलेलं आहे याला.
हे इकडं केळी नारळाचं झाडं लावलेले. गवत काढायचं यातलं मला, पण आता ओललं आहे त्याच्यामध्ये, अजून पाणी दिलेलं आहे ना, त्याच्यामुळे ते काढता येतं का नाही. पण बघा ना, आता दुपारी काढेन गवत केळीतलं, इकडचं नारळातलं, इकडचं. आणि हे घास लावलेला बकऱ्यांना. छान वातावरण आहे मस्त. तिकडे बकऱ्या बांधल्यात बाहेर आणून. आता मी झाडून झुडून घेते. इकडं लांबवर असे जेवढं रान दिसतंय तेवढे कांदे लावलेले. तर इथं टोमॅटोचं झाड, इथं टोमॅटो आले. तर ही आंबट भाजी, हे लसूण लावलेला आहे, काल तर दाखवलं आहे तुम्हाला, हा लसूण लावलेला आहे. ही पण आंबट भाजी, आंबट चुखा म्हणते याला, आंबट चुखा. आणि हे आपलं तुरीचं सरपण ठेवलेलं आहे इथं. असं क-, कांद्याच्या अगोदर तुरी लावलेल्या होत्या ना, मग त्या तुरी काढल्या, मग हे सरपण आपलं स्वयंपाक करायला, गॅस संपल्यावर पाणी तापायला कामं येतं. हे तुरीचं सरपण चांगलं असतं निब्बर. मी ठेवलं गोळा करून. इकडं बकरी बांधली, ते एक गोरा बांधलाय. इकडं पेरूचं झाड, पेरू नाही खायला भेटले ह्या वेळेस. दिवाळीच्या वेळेस असते पेरू, पण त्यावेळेस काय माझं येणंच नाही झालं, आलेच नाही मी. आणि हे नारळाचे झाडं, हे पण मस्त आलेत, छान आलेत, मोठे झालेत आता. हे पाणी दि पाणी दिलं म्हणजे मोटर चालू केली का इकडं पाणी भरलं तर इकडं बरोबर पाणी येतं त्याला. हे काय छान आलं आहे. हे इकडून सदाफुलीचे झाड, तर चला आवरते आता, पटापट काम करून घेते. आता चूल पेटवते, पाणी ठेवते. या कागदाने पेटते चूल लवकरच. तर बारीक बारीक काड्या टाकायच्या त्याच्यात. थंडी आहे गावाला, लय गार लागतंय बाबा. आंघोळ नंतर करायची, पहिले तोंड धुवायचं गरम पाण्याने मस्त, चहा प्यायचा. पेटली चूल आता.
असं.
आता हे पातेलं उचलून नाही ठेवला. कावळा ओरडतोय,
कोणी येते?
काय र ओरडतोय?
हा, कचरू मास्तरला घ्यायचं का बोलून सरपंच फोडायला? येते ना ते लगेच.
बोलव ना मग,
हा, फोन करून.
दी नंबर.
काय बापाला येऊ दे बाई आधी. पाचशे रुपये द्यावं लागते. बाई मोबाईल कुठं तुला इतका पडायला.
चला आता चूल पेटली, पाणी तापतंय मस्त असं. आणि मी आता जरा चुलीजवळ बसले शेकायला. आणि मग आता तोंड वगैरे धुवून चहा पाणी प्यायचा पहिला अगोदर, नंतर बाकीचे कामं सगळे. चला बोलते आता नंतर, आवरून घेते.
मुका मला राहिले का?
चहा बनवते आता, चूल पेटवली इकडची, चहा ठेवते आता, चहा घेते. काय आणलं इकडं पाणी तापतंय. ह्या चुलीवर चहा करायचा आणि इकडे भाकरी करायच्या. चहा पेले आणि आता भाकरी करते बाजरीच्या. या बघा मस्तपैकी चुलीवर. आणि वांग्याचं कालवण करायचंय मस्तपैकी काळ्या मसाल्यात. कांदे टाकायचे भाजायला अजून चुलीत.
कांदे आणते बाई.
दे कांदे. भाकरी चुलीवर छान छान छान. इकडे पण करते आता, चार पाच भाकरी करून घेते, पाच तरी करावं लागते.
एवढं सगळं
छान अशा भाकरी झाल्यात बघा. की भाकर भाजली लाल जरा आरावर चुलीवर इस्त्यावर अशी भाजायची मस्त, अशी कडक करायची भाकर, छान लागती एकदम. चला आता घेते पटकन भाकरी करून. आता भाकरी पाणी लावते भाकरीला.
ती म्हणे मास्तराला फोन लावा, दोघीला दोन पाट सांगा, आपण पैसे देऊ ते.
मध्येच ठेवलं का इथं? सरक बाजूला. पीठ आणलेलं एवढं पीठ दिलं होतं.
बघू ना बरं.
हां,
माझ्या लेकराचा गाडी गाडीचा प्रवास चालतो सुखाचा त्यांना धन्यवाद देतो बाप्पा. तुझ्या कामाबद्दल त्याला सुखरूप भेटतील, धन्यवाद देतो बाप्पा. काही तसं देवदर्शन कामाधंद्यात यश धन्यवाद बाप्पा. माझ्या मंदिरावाल्यांचं सुखी ठेव, त्याच्यासाठी ठेव बरका दे. कामाधंद्यात आशीर्वाद कर, गाडी गाड्या प्रवास सुखाचा कर, सागर सुखी ठेव बापा. तसंच सोहनच्या घरी पण आशीर्वाद असू दे बाप्पा, त्यांच्या सुखी ठेव राजा. माझ्या मंडळी काय करतात हालचाल करा,
वांगे नाही काय म्हणे?
शिक लावले ते काय ते रोज खात्यात काय ते आणायचं बाप इकून.
देतो, धन्यवाद देतो.
बरं, इकडं असलं तर इकडं.
मागतो मायबाप बाप्पा आमचा, तुझ्याशिवाय कोण नाही बाप्पा. तुझ्या हाती आमची जिंदगी सोपून देतो.
हे असं मला इळं आणावं लागेल.
तुझ्या बाप्पा बाप्पा, तुझ्या हाती आमची जिंदगी सोपून देतो. कामाधंदा करणारा जाणारा मायबाप ठेव प्रभू.
हिरव्या मिरच्या चटणी वाटायची तुला?
आणि आमचा प्रभू राजा
हा थोडीशी.
सुकट आणायचं.
सारा सर्व सांभाळतो, सारा सुखी ठेवतो, सारा समाधानाने आशीर्वाद करतो, जगभरात सुखाचं करतो.
हा
कोटी कोटी आभार उपकार मानतो, धन्यवाद देतो बाप्पा तुझ्या नावाला.
दूर जातोय डोळ्यात.
असा सारखं सांभाळ बादशाह करा बाप्पा. आमचे सारे ती जिंदगीची झाडे चेपून देतो. तूच मायबाप आहे बाप्पा. आमचा साराचा सांभाळ बादशाह करणारा तुझ्या तू सर्व करतो. धन्यवाद. माझ्या भावाचं कुटुंब सुखी ठेव प्रभू. जगातले त्यांना रक्त जाईन भाऊ त्यांचा सांभाळ बचा करा. मुंबईतल्या पुण्यातल्या सर्व लहान थोर नातेवाईकांना आशीर्वाद असो, तसं गावच्या सर्व लहान थोर नातेवाईकांना आशीर्वाद असो. साऱ्याला सुखी कर बाप्पा. साऱ्याला सांभाळ बचा करा. महान जनार्दन बाप्पाला दिलं प्रभू उपकार मानतो. सदा सुख शांती ज्ञान तुझ्या भरून का चारी कोपरी देवीचा पारा असू दे. त्या घराचं रक्षण करा. कुंपण व्यवस्थित आशीर्वाद कर. शेजारी पाजारी सुखी ठेवा. माझ्या लेकराच्या घराचे कामं केले कोटी कोटी आभार उपकार मानतो, धन्यवाद देतो बाप्पा. त्या घराभोवती देवीचा पहारा असू दे, कुंपण असू दे, रक्षण कर बाप्पा.
खाली लावते भाकर आता.
आणि हे दोन्ही घर आशीर्वादित करा. तुमच्या द्वाराचे कामं केले धन्यवाद देतो, तुझ्या आभार उपकार मानतो बाप्पा. ज्यांना नसतील त्यांना दे प्रभू राजा, देशी म्हणून तुला विनंती करतो. आमच्या शेताभोवती देवी बाप्पा असू दे, झाडं आमच्या शेताभोवती देवी बाप्पा असू दे, कुंपण असू दे प्रभू, रक्षण करा. झाडं झुडं फळं माणसाला आशीर्वाद करतात. कोटी कोटी आभार उपकार मानतो. आमचं हे घरदार ते आशीर्वाद करतात. घराभोवती देवी बाप्पा ठेवतात. त्या घराभोवती यश घरात यश बरकत देतात. आमचा दोघाचा सांभाळ वाचा करतात. कोटी कोटी आभार उपकार मानतो. असाच या घराभोवती चारी कोपरी कुंपण असू दे, रक्षण कर बाप्पा. या घरात यश बरकत दे आणि आमच्या सर्वांचं रक्षण कर. घराचा सांभाळ वाचा कर बाप्पा. तू मायबाप आहे, तुझ्याशिवाय कोण नाही बाप्पा. आम्ही या जगात तुझ्या आमची आमची फार अशी जिंदगी सोपं कर बाप्पा. तू तारणार आहे बाप्पा, तुझ्याशिवाय कोण नाही. तुझ्या हाती तुझ्या ते देवा देव राजाचा राजा आहे बाप्पा. सर्वाचा सांभाळ बाप्पा करा. आमचे सोयरे शिगडे वासरा आशीर्वादित करा बाप्पा. त्यांचे आशीर्वाद करा. पाणी दिलं कोटी कोटी आभार धन्यवाद. ते पाणी आशीर्वादित केलं, फेकून ठेवलं वाढ केल्याबद्दल उपकार मानतो. असंच आमचं पाणी फेकून राहू दे, वाढत राहू दे, आमची मोटर व्यवस्थित चालू दे. शेजारी पाजारी बाल बच्चे सारे सुखी ठेव बाप्पा. मागण्या आणि कल्पना यापेक्षा तू अधिक ज्ञान महान देव बाप्पा. सर्व जगाला सुख समाधानी शांतता सगळ्या सांभाळ बाप्पा कर बाप्पा. ते प्रभू आमच्या पापाची क्षमा करा. आम्हाला चुकले मागले क्षमा कर बाप्पा. महान पाप तुझ्या पुढे नाथ केली म्हणून ऐक कृपया. आमेन. बापाच्या पुत्राच्या पवित्र आत्म्याच्या नावाने आमेन. प्रभू येशू रक्त की जय. प्रभू येशू रक्त की जय. प्रभू येशू रक्ताचा जयकार असो. आमेन.
बहिणी भाऊ आमच्यावर आशीर्वाद दिल्यास ती आपली क्षमता सर्वांना सुख समाधान. सगळ्या करा मातुंडा पतुंडावर.
चालल्यात भाकरी
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
टोपल्यामध्ये केल्यात,
प्रभू प्रभू सुखी ठेव रे बाबा.
इकडं तव्यात आणि इकडं दोन करून घ्यायच्या अजून झाल्यावर.
सगळ्या कामाला मला मार्ग लावा. हलवू देवा. धन्यवाद.
माझ्या भाकरी झालेल्या आहेत आणि ही मस्त आता कडक भाकर भाजलेली आहे आणि मला खायची आहे आता ही भाकर. आणि वाटायचा हिरव्या मिरचीचा ठेचा, मिरच्या घेतल्या आहेत मी इथं तव्यामध्ये भाजून, इथं घेतला आहे लसूण आणि इकडे भाजलेला आहे तव्यामध्ये सुकट. तर सुकट टाकून आपल्याला मस्त चटणी बनवायची आणि मस्त गरम गरम भाकरीसोबत खायची. आणि मीठ कुठं आहे तर मीठ पण आहे. आणि सुकट आता भाजून घेतलेलं आहे मी, छान अशी कडक अशी भाकर भाजलेली आता. आणि वांग्याचं कालवण होस तर मस्तपैकी आता चटणी आणि भाकरी खाणार मी. त्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि या मिरच्या टाकणार आहे मी आता. ह्यात भाजून घेतलेल्या आहेत मिरच्या आणि हा टाकणार आहे लसूण आणि याच्यामध्ये टाकणार आहे मीठ. तोपर्यंत भाकर इकडे मस्त लाल जरद भाजलेली आहे कडक. आणि याच्यामध्ये टाकते आता मीठ. आणि मिरचीचा ठसका होणार आहे आता. आता पकडीने असा अशी ता तवा धरते, पकडते आणि आता तांब्याने अशी वाटून घेते. पाट्यावर वाटायची होती पण नको पाट्यावर, ह्याशी वाटल्याने खूप छान चव लागते आणि पाट्यावरची वेगळी चव लागते, तर अशीच वाटलेली चांगली लागते. झाली अशी बारीक मस्त तांब्याने वाटली, अशी रगडून घ्यायची तव्यामध्ये.
बघा छान अशी वाटली चटणी, मस्त तोंडाला पाणी सुटलं बाबा. हा. आता हे सुकट याच्यात टाकून घ्यायचं. याला आपलं थोडंसं हलक्या हाताने रगडून घ्यायचं, असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं.